चल आई.
अरे चाललं वय रे.
हा
हा बर बर, चल मग तुला खायला घेऊन देते जरा शिक मी, चल.
काय नको खायला घेऊन, नको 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 मला खायला नको नको.
हा चल थोडं खायला घेऊन देते. अरे हा
अश्विनी
मी पुढं होते दुकानात, तर ती संग बोलून ये मग तू. हा थोडं खायला घेऊन देते तुला मी जरा शिक.
काय खायला देते काय घेऊन येऊ?
आता चाललाय तर दुकानातून शंकरपाळ्या ते चवडा घेऊन ये थोडासा.
हा बर बर. हा
हा बोल तिच्या संग ये मग तू.
अय पुरी अश्विनी चल जाऊ का?
आ हा आले आले.
कपडे भरलेत ना सगळे?
हा
चल ना, येते का?
आले आले. चालले होय तुम्ही?
हा
बरं बरं, जा मग सावकाश.
गोळ्या घेतल्या का?
नाही अजून.
हा मग गोळ्या घे आणि झोप आणि आराम करीत जा हो.
हा हा, ते कुठे गेले?
हा ती गेली खायला घ्यायला पुढं, म्हणली काहीतरी खायला घेते मी दुकानात जाते.
बरं बरं ठीक.
हा जाऊ का मग? काळजी घे मग.
हम्म.
हा
जा तुम्ही सावकाश काय.
हा येतो मी 8-10 दिवसांनी येतो परत.
हा हा.
काय
हा चालते.
काळजी घे मग. हो हा.
हा हा. गोळ्यांचा टाइमच झाला, मी गोळ्या खाऊन झोपतेच जरा वेळ. काल मला कसं चक्कर येत होतं, गोळ्या खाल्ल्या झोप नाही आला मला, जरा चक्कर आल्यासारखंच होतं.
बाबा आमचं बी काय खर्च नाही. पोरगी ठेवली नुसतं कामात काय करायचं, पोराचं बी का होईना, दिवस चांगलं काम चाललं. नाही तर बाबा हॅलो, काय फोन नसतो का तुझ्याजवळ? आता सगळे बायकोच्या ताब्यात देऊन टाकले काय?
काल लय बिगलं होतं मला, आज ना थोडी झोप होतीच, गोळी खा.
आयला तुम्ही झोपलं ना मला म्हणलं त्यांच्याकडे काय कारण म्हणलं.
त्या गोळ्याने मला लय मळमळ अशी चक्कर आल्यासारखं होतंय ना.
आता हे गेलाय, खायला पियाला दिलं याला मी. आता आता हिने लय आराम केलाय 10-12 दिवस, हिच्याकडे बघत जरा.
अश्विनी, ए ए परी, ए उठ ना. ए हे कुशाल झोपली का? हिच्या बापाचं घर असलं ना. ए ए उठ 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 लवकर उठ, चल उठ.
थांबा थांबा थांबा, मी उठते.
हा थांबा, म्हणजे इथं तूर उपटायची आपल्याला, तुरीचे मूळखांड उपटायचे तिथं. उठलं लवकर, नाटक झाले. नवरा होता तोवर लय नाटक केलंय. उठ आता उठ.
अहो मी गोळ्या खाल्ल्या, जरा वेळ झोपते.
नाही नाही, हा खाल्ल्या ना, चल तुरी उपटायला चल, चल लगेच चल लगेच चल पटकून चल. लय नाटक केलंय तू एवढ्या दिवस, पोरग होतं म्हणून त्यासमोर मला काही बोलता नाही आलं.
अहो नाटक आहे, मी शपथ गोळ्या खाल्ल्या, मला त्रास होतोय.
नाटकच आहे तुझं, मला माहिती आहे. कायच्या गोळ्या खाल्ल्या ना गोळ्या, आता निघायचंय सरळ. त्या तुरी उपटायच्यात आपल्याला.
मी उपटे, मी नाही नाही म्हणत, पण मी जरा वेळ उपटे ना.
जरा वेळाने म्हणजे काय दिवस मावळ्याव का? आता दिवस कुठे गेलाय? हा उठायचं लगेच उठायचं. इथं काय बापांनी नाही आणून ठेवलं तर खाट टाकून लगेच झोपायचं आरामात. आम्ही बी मस्त केलंच कामाला, आम्हाला काय लेकरं बाळ झाले नाही काय? हा नवीनच आले. उठा चला. नवाल पर येली गायन खांदेर वासरू जत्राला जाई. चला निघा लगेच व्हायचं.
हा जाते.
हा निघायचं लगेच, चल पटापटा.
अहो मला खरंच,
त्या नाही आता इथं मला तुझं नाटक सगळं माहिती आहे, सगळं कळत. नाटक नाही करायचं, लगेच निघायचं.
अहो मला नाटक नाही, मला शपथ त्रास होतोय.
त्या तूर वाट बघती, तुरीचे बुडखंड ओढ करायच्यात आपल्याला. चला चला, मी बी आहे, मी नाही काय? हा मला ताकद नाही तरी मी करीते. चल चल लवकर, चला चला लगेच.
अहो आते मला खरंच ते गोळ्या खाल्ल्याने लई त्रास होतो, मला चक्कर आल्यासारखं होतं.
खाल्ल्या ना गोळ्या, ये आली ना चक्कर, काढला ना आराम. मी चल आता, मी पाहिलं सगळं. चला चला पटापटा आता उभा म्हणजे मा तोंड बघायला. चल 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 का, चल पटापटा म्हणजे चल निघ, चल पटापटा.
मी सोड, मी
हा घाल चप्पल पटापटा, घालायची चप्पल, निघायचं लगेच. खुशाल झोपली तर मला वाटलं गेली असेल तुरीची बुरखांड उपटायला तिकडं. हा पटापटा, एवढं काय नवा महिना चालू आहे काय? चला
चलते ना.
म्हणजे चल झोपशील जाऊन परत. इथं काय आम्हाला लेकरं झाले नाही काय? काय चार चार लेकरं झाले तर आम्हाला मस्त. आम्ही काय नवीन नाही, नवीनच काढी काही बी. चल ग पटापटा, तुझ्या पुढे मी आहे का नाही पुढे तू ये, घे पटापटा उरकायला. आणि हे कामाला लावलेले लोक आताशी एकच पास झाली काय तुमची?
हे वरी घे काढून. हा ना, निबर चाललंय हे.
हा नवरा बायको आहे ना दोघं पटापटा काढा की.
उपटतच नाही मी
अहो हे गच जाम चाललंय
हा दोन दोन माणसं,
नाही बाई.
ते काय.
तू काय बघती? चल काढ.
मला काय उपटत नाही, मी चालले बरं का.
हा जा तू घरी.
नाही नाही, म्हणजे रोजाने आले तुम्ही, तुम्हाला काम करावंच लागल.
हा, मला काय उपटत नाही, मी चालले घरी.
हा ना, उपटत कसं नाही उभत.
हा
हा, इकडे ये बाई माझ्या पाठी तू, आपण दोघ जणी उपटू, तो जीवाचं लेकरू ये इकडे. ये, आपण दोघी जणी उपटू.
हा उपटा. इथं काय?
हा, ये बाई.
काय आणलं राव तुम्ही यांना उपटायला? उपटा येत असतात का काय त्यांना? काटकोऱ्या कुठं जमत आहे का काय?
अहो आम्हाला काही लेकर बाळ झाले नाही का काय?
काय लेकरं बाळ झाले का नाही?
आमची सासू आम्हाला जळतं लाकूड काढीत होती चुलीतलं.
हा
हा इथं काय फुकट आहे का काय? लेकरू माझं तिकडे काम करतोय मरणाचं. हा, किती कष्ट करते रात्रंदिवस
झालं तर पाहिजे ना, झालं तर आणाय पाहिजे. उगाच आपलं आणायचं काही करायचं, कमी रमी झालं म्हणजे कोटावर दुखणं मग हे करीत बसायचं, निपटीत बसायचे.
आता काय ते असं काय लई 9 महिना लागला काय तेव्हा अजून काम करू शकते ती. काम करायला काय झालंय?
नाही जमायचं, त्यांचं काम नाहीये, गड्या माणसांचं काम आहे.
नाही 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 नाही, इथं मा लेक तिकडं मरणाचे पैसे म्हणजे ते तिकडं कमी, ते तिकडं कमी आणि मी लोकांना पैसे घालू का?
काटकोळ्या उपटीला सोपं नाहीये तेवढं बी. काय सांगा बाबा तुम्हाला, मला सांगून तर मग डोकं हिलीत पडलंय, काय सांगायसारखंच नाही काय.
नाही नाही, तुम्ही मला सांगू बी नका काही आणि काय नाही, मला कळत आहे सगळं.
अहो कळत आहे माझं, बाया माणसांचं काम आहे का काय?
उरक जरा, दोन काड्या नाही उचलल्या अजून.
हा
काय म्हणताय?
बाया माणसांचं काम आहे,
अहो मग आता आम्ही आमचं वावर आहे, आम्हाला करावंच लागल.
करावं लागेल. मग गडी लावायचे, 4-2 गडी आणायचे. नाही मला गुत्त द्यायचं उपटाय, मी उपटाय नाही का मोकळा आहे की काय? राव बाई आहे का काय? गरोदर बाईला आणले कुठं काटकोळ्या उपटत असतात का काय एवढ्या त्या पार या?
ते त्यांना काही समजतच नाही.
हा
जीवाची पोरगी त्यांना.
जमतच आहे का काय? काय येड्यावानी काम आहे का नाही?
कवाच तुम्ही करा ना पटापटा, तुम्ही रोज नाही आले, पटापटा काम करा. इथं असं तुम्ही एक पट आणि ती बाया दुप्पट.
मावशी मी बारीक बारीक उपटते,
हा, बारीक बारीकच उपटा बरं का.
अहो विचार करा, एवढाली काटकोळी हातानं उपटायची.
मोठं मोठं दमा दमा बारीक बारीकच उपटा.
बोलणं सोपं आहे, करून बघा तुम्ही जमत आहे का? त्या बाया माणसांना कुठं उपटती का काटकोळी आणलंय उपटाय? हा
मावशी करा की पटापटा काम. ए पोरी तू का थांबली?
हा हा हा, इकडे उपटी.
अश्विनी का थांबली? कर उरक पटापटा. इथं काय फुकाटचं खायचं ना उलट्या पाठीवर रेगा. हा, फुकटचं नुसतं खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, बा झालं नाटक आता.
काय फुकट?
आता घ्या पटापटा काम आवरून इथं. आता परत पेरायचंय, पटापट काम आवरायचे. तुमच्या तर दोन हा दिवसभरात 4 पाठीन बस झालं का?
अहो नाही जमत त्यांना ते काम, जमत नाही.
हा, असं नाही, असं नाही, असं असं जमणार नाही काम, माहिती का?
हा अहो हे काटकोळ्या आहेत
हा, तुम्हाला 100 रुपये कमी दिले तर जमन का मग?
द्या मग काय करता आता म्हातारा काटकोळ्या होतो तसं.
हा द्या मग, असं म्हणता पण द्यावाच लागल ना मला. हा हा, तू तिकडं कुठं चाललाय?
मग आता काय करावं?
उरक की इथं हे उपाटी झालं पटापटा.
अहो आम्ही अहो आम्ही दोघी उपटितो त्यांना
तुम्ही तुमचं करा, तू दोघीन तिघी उरका.
नाही.
त्यांना कसं उपटा, या दोघींना उपटू द्या, काय नाही व्हायचं.
घ्यायचं उपटून गप्पा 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 गप्पा.
मी नीट माही पुढं पाहत मागं आली पडत परत.
खुशालच चाललंय आपलं हळू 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 हळू.
अहो हे काटकोळ्या आहेत.
हा, काटकुळे आता घ्यायचं उरकू उरकू पटापटा, इथं काय फुकटात नाही.
हा कस काय उरकणं म्हणणं सोपं आहे, करणं अवघड आहे.
हा,
एवढं सोपं आहे का काय?
मग तुम्ही काय फुकट नाही आलेले, रोज नाही येत.
उपटा तर काय करता त्याला?
पटापट काम करायचे इथं.
शावका धरून दोघी जणी उपटा एक एक दहा जातो.
हा उपटा तसंच तसं घ्यायचं पटापटा आवरून.
मग काय?
असलं चालायचं नाही मला. हे काय असं पोर खेळ चाललाय का इथं? हा, हळू हळू हळू.
हा
इथं काय बापाच्या घरी कधी केलं नाही काय? हा हा हा, आम्हाला मग 4-4 लेकरं झाले.
अहो मला ते लई असे वर आहे.
आमची सासू ना आम्हाला असं उलथाने चांगलं गरम करून मारित होती चुलीतलं लाकूड.
अहो कापू उपटू द्या कशा तरी, काय करता
हा बस.
अहो पोरी नाजूक आहे.
आता
हा हा नाजूक आहे. आम्हाला काय लेकर खायला नाही नाजूक. हा लेकर बाळ.
बरं आहे का आता? तुम्हाला सांगित होतो राव.
अयो ग. अयो.
उठवा उठवा आता, उठवा तरी.
उठा उठा आता,
अयो
उठ बाई उठ.
उठ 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 बाई, हळूहळू.
मला लई दणका बसलाय बाई.
दणका बसला पाठ.
म्हणलं तुम्हाला राव ना उपटाय जमत नाही, तुम्हाला ऐकायचं नाही.
उठ बाई उठ.
ऐका ना, हातानं खुदवा करून ठेवायचं काम आहे.
उठ बाई उठ बाई मम्मी.
वैताग बिनकामाचा. उठला उठला, दवाखान्यात घ्या, चला चला चला, उठला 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 उठला, घ्या घ्या घ्या, दवाखान्यात घ्या.
अयो अयो मला लई त्रास होतोय.
उठला उठला, दोघीच ऐकून धरा धरा, उठला उठला, धरा धर ना सर, वर धर रे बाबा, धर, उचल उचल.
आई ग. अयो नको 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 नको, मला कस तरी होतंय.
अहो काय नाही, घ्या डॉक्टरकडे.
उठ उठ, चल चल
उठला उठला, धरा,
नको नको, मला
दवाखान्यात
उठला उठला, उचल ना उचल ना, काही ते असं काय करते
लई कस तरी होतंय.
चल, दवाखान्यात
तू? उचल उचल, उभे राहा धर, पटकन धरा, काय नाही वाच वर धरा.
नको ना.
उठ, दवाखान्यात चल
अहो धर ना, तुम्ही धरीत नाही राव, उठव म्हणाले माणूस तर.
उठा बाई उठा. उठवा दमान उठवा.
उठ, धर ना पक्का, उचल वर वर धरून उचल.
अयो
हा घ्या घ्या तिकडे घ्या, गाडीकडे घ्या, चला चला घ्या घे, काय ते पुढे.
चल दवाखान्यात.
होय होय, कसं कसं काय घाबरू नको, होय घे.
माझ्या पोटात कस तरी होतंय.
काय नाही होत ते, दवाखान्यात गेल्यावर चट होईल. होय नका म्हणत होतो, ऐकायचं नाही माणूस, सांगितलं जमत नाही हो हे काम.
मला लई कस तरी होतंय.
हो मामा, हो मामा, तुम्ही ते शेजारीची गाडी आणा बरं आम्हाला, माझं नाव सांगा. जा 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 पटकन जा
अहो मग जातो आता, जातो आता, काय करणार तुम्हाला? नको म्हणतो तुम्ही ऐकलं नाही, आता मला जाणंच भाग आहे, काय करणार, इलाजच नाही त्याला, आता जातो मग काय करू, बघतो असली तर आणतो आता, काय करावं गाडी. हा चांगला असतं तर बरं होतं.
जा, त्या शेजाऱ्यांकडून गाडी आणा.
आता पाहतो जाऊन हे का काय गाडी कुठं आहे काय, आता पाहावं लागेल मला जाऊन.
हा जा ना आता.
नाही बाई, मला लई त्रास होतोय. मला कस तरी होतंय.
आणा लवकर गाडी.
बस बस बस, गाडी आणा गेली. बस बस बस, गाडी आली. थांब जरा हळूहळू. अगं थांब जरा हळू चल, थांब हळू हळू चल, हळूहळू. अगं काय चल हळू, इकडं हळूच चल आता. चपला काय, वर बस वर बस. मावशी पाणी आणा हो.
आले आले.
आले आले, पाणी द्यायला पटकन आले आले.
धर बाई पाणी.
ते जरा झोप ये इकडं, पड थोडी, झोप चल, थोडस झोप चल, पाणी पी.
पाणी पी
नाही प्यायचं मला.
थोडं, पी बाई थोडं पी पाणी घ्या.
धर बाई पाणी.
नको मला.
थोडं पी, थोडं थोडं घे, थोडं थोडंसं थोडीशी घे.
नको मला.
ते गायांना चारा टाकला का?
हा टाकला.
टाकला ना. चल थोडं, चल वर बस, चल चल ना थोडं. हा वर बस चल अश्विनी, वर बस चल, चल उठ वर बस चल.
मी मला कळते मला काय करायचं ते, तुम्ही काय सांगता.
बर चल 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 वर बस ना.
पाणी घे ना थोडं थोडंसं.
काय झालं अगं काय रडती, काय झालं? नको रडू ग, बस जाऊ दे. तू काय म्हातारी कोतारी झाली काय तवा? हा गप गप रडू नको, गप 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 रडू नको, गप आवाज बंद कर गप. तू काय म्हातारी झाली का? होतच असतंय असं. हा गप गप आवाज बंद कर, गप गप रडू नको, गप गप गप. चल घरात चल, घरात चल, उठ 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 घरात चल, उठ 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 रडू नको, गप गप गप.
काय झालं रडायला? काय झालं रडायला? काहून रडती? आल्या का तुम्ही? या बस. का आल्या? आत्ताच आलं ना. चला बसा या. उठ चल तिथं बस झोप. काय झालं रडायला?
काय झालं? उठ खाटावर झोप, बसू नको, चल उठ उठ इथं बसू नको, चल उठ उठ उठ.
रडायचं नाही, अंगात ताकद नाही. उठ चल चल उठ रडायला उठ, झोप तिकडं.
अगं काय झालं? काय तू म्हातारी झाली काय तवा? हा हा गप रडू नको, गप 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 रडू नको.
उठ, रडू नको. काय झालं रडायला? तेव्हा
होतच असतंय त्याला काय होत असतंय तवा. गप रडू नको, गप चल उठ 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 रडू नको, गप
रडायचं नाही काय नाही जास्त ते. तुम्ही काय रडायचं? तुम्ही नका रडू. उठा चल, तिला इकडे घ्या, खाटावर घ्या, खाटावर झोपायला घ्या.
गप उठ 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 चल चल उठ उठ रडू नको, उठ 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 चल उठ उठ गप.
उठ उठ चल घे,
झोप येते नाही तर आज चल, आज चल. हा झोप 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 खाली झोप जरा उशी घे नाही तिरंगी घे उशाला आणि ही याच्यावर टाकते तुला रडली.
झोपून द्या. झोप झोप थोडं.
चल उठ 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 झोप झोप खाली उठ, झोप लवकर उठ.
दर उशाल ऊस घे.
ऐकत जा थोडंफार ऐकत जा. उठ झोप. हो दे झालं तर. हं काय म्हातारी कोतारी झाली काय तेव्हा? हा जाऊ दे, रडू नको, गप गप शांत झोप. तुझ्या नशिबातच नसेल त्याला काय होतंय तेव्हा? हा का परत व्हायचं नाही का? तू म्हातारी झाली का?
नशिबात काय हाताने हाताने केलं यांनी, हाताने
काय केलं काय केलं काय करायला लावलं होतं? थांबा, नको पाणी नको, राहू दे ते ठेव. काय केलं? हा
मला तुरी उपटायला लावा, तुरी कोणी उपटायला लावित का?
येईन बाई, तुम्हाला कळू नाही का? हा, तुरी अशापणा तुरी उपटायला लावते तर आपण पहिले जुने काम केले ते वेगळे होते, आता हे काम असतेत का असले जडीपाचे काम?
मला त्रास
हा,
अहो तिला काय लोकांच्या इथं वर पाठवलं का?
होतोय, मला त्रास होतोय.
घरचंच काम होतं. हा
घरचं होतं पण ते एवढ्याले जाळ जाळ मुळखंड आणि त्या तुरी उपटायला लावले तुम्ही. आता
मग ते हसत खेळत काम आहे, ते काय लय मोठं काम आहे का?
असं कसं बोलायचं तुम्ही? आडवे हसत खेळत काम असतं का? हा, तुरी कापायचे सोपं आहे समजा ती, पण मूळ खड एवढ्याले जाड जाड उपटायचे सोपं आहे का ती काम? हा, आता काय करता, काय जर झालं डॉक्टरनी काय सांगितलं?
डॉक्टरने काय नाही सलाईन लावलंय आणि आराम करायला सांगितलंय.
हा, आणि काय मला तर आता रिपोर्ट मध्ये काय सांगितलं डॉक्टरनी, किती त्रास झाला पोरीला? त्यांनी गॅरंटी तरी दिली का? ते म्हणले आता झालं तर होईन, नाही तर होऊ बी शकत नाही बाळ, माहितीये का?
आता कसं आहे माहितीये का, आम्ही काही बाहेरच्या लोकांकडे कामाला नाही लावलं, घरातलं काम होतं. आणि आम्ही म्हणलो बाबा संघ चल, की इथं एकटीला सोडण्यापेक्षा घरी एकटीला सोडायचं तर चल बाई संग ती चल बस तिथं बघ कर.
अहो पण तर येड्यानी तर
तीच करीत होती, मी नाही करायला लावलं, तीच काम करीत होती, तिनेच काम केलंय, तिनेच हाताने. तिला म्हणलं बारीक बारीक दो, मग
तुम्ही जर म्हणले असते घरात इथं थांब नको येऊ कामाला, ती बळच आली असती का कामाला? हा
तिला एकटीला घरी आता अशा अवस्थेत आम्ही एकटं कसं काय घरी सोडायचं तिला?
व ठीक आहे, पण न्यायची ना रानासोबत न्यायची तर काही थोडंफार हलकं फुलकं खुरपायला त्याला काही काम मग आणि ती म्हणती मला मूळ खडं उपटायला लावले
सोबतच नेलं होतं. अहो मग आता घराचं काम आहे, घरातलं काय माणूस काय आता आपण काय आपल्याला बी लेकरं बाळ झाले, चार चार लेकरं झाले, आपण काय झोपूनच होतो.
झालेत, पण ती किती जाड जाड मुळखंड येतं अशा अवस्थेत ती येत का काम करायला लावित असतेत का तुम्ही? हा, आता जावाई बापू इथं नाही तर आणि तुम्ही तिच्याकडून असे काम करून घेता, तुम्ही उद्या एखादी मोठमोठे झाड तोडून घेता आणि काय करता?
बर बर बसा बोला तिच्या संग, तुम्ही बसा बोला जरशी, मी चहा टाकीते.
हा, नको मला नाही चहा प्यायचा.
नमस्कार
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही जो आजचा व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ आम्ही एका घटनेवर आधारित बनवलेला आहे. पण आमचा हेतू एवढाच आहे की अशी घटना कुणासोबत घडू नये. तुमची सून असो किंवा तुमची मुलगी असो, तुम्ही अशा दिवसात त्यांची काळजी घेत चला. आणि जर कुणाशी ह्या व्हिडिओचा संबंध आला तर फक्त योगायोग समजावा. काल्पनिक पद्धतीने आम्ही हा बनवलेला व्हिडिओ आहे.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.